शेतीतील बदलासाठी AI तंत्रज्ञान गेम चेंजर ठरणार असल्याचे वक्तव्य शरद पवार यांनी केलंय. अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर येथे दिवंगत रावसाहेब शिंदे यांच्या जयंती निमित्ताने शरद पवारांच्या उपस्थितीत पुरस्कार वितरण सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी बोलताना त्यांनी विद्यार्थी आणि उपस्थितांना आगामी काळातील AI तंत्रज्ञानाचे महत्त्व सांगितले. पूर्वी आम्ही लोकांना भेटायचो तेव्हा माहिती तंत्रज्ञानाचे महत्त्व सांगायचो. आता AIचा वापर अनेक क्षेत्रात करता येईल. आम्ही बारामतीत शेती क्षेत्रात AIचा वापर सुरू केला, त्यामुळे मोठे बदल बघायला मिळताय. 30% कमी पाणी, 30% कमी खर्च आणि 30% अधिक उत्पन्न हे AIमुळे शक्य झाले. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून AI शेतीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याचा विचार सुरू आहे. AIद्वारे ऊस उत्पादनासाठी साखर कारखान्यांनी देखील शेतकऱ्यांना अर्थसहाय्य करावे असे आवाहन करतानाच शेतीतील बदलासाठी AI तंत्रज्ञान गेम चेंजर ठरणार असल्याचा विश्वास शरद पवार यांनी व्यक्त केलाय.
सुरुवातीला महाराष्ट्रामध्ये आमच्याकडे नोंद झालेले 10,000 शेतकरी आहेत. त्यांच्या शेतीमध्ये, त्यांच्या पिकामध्ये आम्ही AIचा सहभाग करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याचा प्रयोग आम्ही गेली 3 वर्ष करत होतो आणि त्याच्यात आम्हाला यश आलं. आणि आम्ही महाराष्ट्राच्या या कारखान्यामध्ये अनेक संस्थांना कळवलं की आम्ही AIचा वापर करून शेती करतो, ती बघायला या, त्याचं पीक बघा. आणि आज त्या ठिकाणी उभं पीक तुम्हाला बारामतीला बघायला नाही. काय फरक आहे? आज आपण ऊस लावतो, सुरूचा ऊस लावतो, आसपासचा ऊस लावतो. एक तर 12 महिन्याचं किंवा 10 महिन्याचं पीक किंवा एक पीक 16 महिन्याचं, 18 महिन्याचं आजकालच. आम्ही या पिकाचा कालावधी AIच्या वर 9 च्या आसपास आणतो. 9 वर्षामध्ये ते पीक झालं पाहिजे. आणि तुम्ही जाऊन ते पीक बघू शकाल की आज तुमच्या रानाचा ऊस, त्याला कांदी किती असतील? त्याला कांदी असतील 9, 10, 11, 12. पण AIच्या मदतीने ऊस लावला, त्याची कांदी 20 ते 22 टक्के आणि त्याची उंची ही दर 14 फुटाच्या वर. त्याच्यामध्ये सुक्रोज पर्सेंटेज हे 30% जादा आहे आणि त्याची पाण्याची आवश्यकता, तर नेहमी बोललं जातं की ऊसाचं पीक हे अधिक पाणी घेतं.
आणि म्हणून हे कमीत कमी पाणी याच्यात कसा सहभाग घेता येईल. आज मी ही जात एआयच्या मार्फत तयार केली, त्याच्यामध्ये नेहमी पाणी लागतं त्याच्यामागे 30% कमी पाणी, 30% कमी खत आणि 30% कमीत कमी जादा उत्पन्न हा त्याचा अनुभव आहे. हा सगळा चमत्कार हा केवळ या AIच्या माध्यमातून होऊ शकलेला आहे. आणि हे फक्त उसापुरतं नाही, हे तुम्ही केळीला घेऊ शकता, सोयाबीनला घेऊ शकता, साळीचं पीक कोकणामध्ये घेतात ते घेऊ शकता. अशा अनेक पिकांना आपण या गोष्टीचा तेव्हा करू शकतो. मला आनंद आहे की रयत शिक्षण संस्थेनं त्यांच्या सगळ्या शाखेमध्ये AIच्या संबंधीचे दान नव्या पिढीत कसं येईल आणि त्या शाखेमध्ये AIवर आधारित पिकं घेतल्याची काही उदाहरण देण्याच्या संबंधीचा संकल्प केला आणि तो कार्यक्रम आज रयत शिक्षण संस्था करतो आहे. मला आनंद एका गोष्टीचा आहे की महाराष्ट्र सरकारने काल आम्ही सांगितल्याच्या नंतर एक निर्णय घेतला. अर्थमंत्र्यांनी तो जाहीर त्या ठिकाणी केला आणि तो निर्णय असा आहे की या क्षेत्रात जे कोणी जातील आणि सुरुवातीला 10,000 शेतकरी घेतले, ते 10,000 शेतकऱ्यांच्यासाठी लागणारा निधी त्याचा काही वाटा हा महाराष्ट्र सरकार देईल आणि त्यासाठी त्यांनी 500 कोटी रुपयाची तरतूद ही केलेली आहे. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. याच्यामुळे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट ज्याचा अध्यक्ष मीच आहे, तिथूनही आम्ही काही रक्कम घालतो आहोत आणि साखर कारखान्यांनी सुद्धा घालावे. साधारणतः सुरुवातीला हेक्टरी म्हणजे अडीच एकराला 25,000 खर्च आहे आणि दुसऱ्या वर्षापासून तो खर्च जवळपास 9,000च्या आसपास येईल. आणि म्हणून या 25,000 हे शेतकऱ्याला कर्ज देता नाही, तिथं महाराष्ट्र सरकार आणि वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट आणि कारखाने हे तिघे येतील आणि शेतकऱ्यांना या संबंधीचं अर्थसहाय्य करतील की जेणेकरून या नव्या तंत्रज्ञानाचा उपयोग करून घेतला पाहिजे आणि त्यासाठी हा बदल आपण केला. माझी खात्री की रावसाहेब जर असते या कामाला, अण्णासाहेब असते या कामाला प्रचंड प्रोत्साहन त्यांनी दिलेलं असतं.
आणि तेच काम करण्याचा आता मी निर्णय घेतलेला आहे. त्याची सुरुवात आता केलेली आहे. मी नगर जिल्ह्याच्या या क्षेत्रात काम करणाऱ्या सगळ्या सरकारी संस्थांना, त्याचे काही पदाधिकारी काल हजर होते, या सगळ्यांना अभिनंदन देण्यात आले की हा बदलाव शेतीच्या क्षेत्रामध्ये आहे. हे तंत्रज्ञान गेम चेंजर होणार आहे. हे तंत्रज्ञान शेतीची अर्थव्यवस्था बदलायला हातभार लावणार आहे. आणि त्या सगळ्या कामामध्ये नगरच्या जिल्ह्याचा जाणकार शेतकऱ्यांचा सहभाग असला पाहिजे, तो राहील अशा प्रकारची अपेक्षा मी या ठिकाणी करतो. मी काही अधिक बोलून दाखवता नव्हता मी घेऊ इच्छित नाही. डॉक्टर या ठिकाणी प्रेरणाताई आणि त्याच्यानंतर डॉक्टर राजीव यांनी हा उपक्रम हातामध्ये घेतला. माझी खात्री आहे की रावसाहेब आज असते तर त्यांना मनस्वी आनंद झाला असता. आणि विधायक कामामध्ये नेहमीच प्रोत्साहित करायचं, पावलं टाकायचं, हे सूत्र रावसाहेबांनी अखंड घेतलं. आणि त्या दृष्टीनं हे जे काही या ठिकाणी होतं हे त्यांच्या आपल्याला एक प्रकारचं समाधान देणार होतं. आणि त्यासाठी मी राजीव आणि प्रेरणाताई या दोघांचं अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द इथे संपवतो.
याविषयी SNEWS Marathi वाहिनीने घेतलेला आढावा.